नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षेचा दिनांक 8 ऑक्टोबर 2022 साली झालेला आज आपण इथे पेपर पाहणार आहोत. तर यामधील प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये आज आपण आता भाग 1 पाहणार आहोत. तर या भाग 1 मध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक नीट बघा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे पाहूयात. त्याच्या आपल्या व्हिडिओमधील आपला हा प्रश्न पहिला. तर काय दिलेला आहे, कोणत्या अंतराळ संस्थेने अंतराळातून शुक्राच्या पृष्ठभागाची पहिली दृश्यमान प्रकाश प्रतिमा प्रकाशित केलेली आहे? म्हणजे पहिली जी शुक्राच्या पृष्ठभाग जो आहे तर त्याची पहिली दृश्यमान प्रकाश प्रतिमा जी आहे तर ती कोणी केली होती? तर याचं योग्य आन्सर आहे नासा. तर लक्षात घ्या, नासा या संस्थेने ही जी आहे तर ती प्रतिमा जी आहे तर ती पहिल्यांदा प्रकाशित केली होती. तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, आपला इस्रो, त्याप्रमाणे नासा, त्याप्रमाणे अजून कोणती एलोन मस्कची स्पेस एक्स कंपनी, तर ह्या संबंधित जे काही महत्त्वाचे असे जे काही दरवर्षी जे महत्त्वाच्या घटना होतात या तिन्ही स्पेस एजन्सीमधून, तर त्याबद्दल तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, यावरती तुम्हाला एखादा तरी प्रश्न विचारला जातो. तर याचं योग्य आन्सर आहे नासा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 2, सस्टेनेबल इंटरनॅशनल फायनान्सिंग स्कीम कोणत्या जागतिक संघटनेशी संबंधित आहे? तर ही जी आहे सस्टेनेबल इंटरनॅशनल फायनान्सिंग स्कीम ती जी होती तर ती G20 या जागतिक संघटनेशी ती संबंधित आहे. Sustainable international financial scheme, option 1 ह्या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3. तर त्यावेळेचे हे करंट अफेअरचे प्रश्न आहेत मित्रांनो. तर ग्राहक संरक्षण कायदा 2019च्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान, तर लक्षात घ्या चुकीचे आहे, तर हायलाईट केलेलं आहे ते चुकीचं विधान निवडायचं. ग्राहक संरक्षण कायदा 2019चा जो आहे तर त्याच्याबद्दल आपल्याला 3 विधाने इथे दिलेली आहेत. तर ते लक्षात घ्या, पहिलं विधान काय आहे, तर हा कायदा 20 जुलै 2020 पासून जो आहे तर तो लागू झाला. तर बरोबर आहे, हा कायदा 20 जुलै 2020 पासून लागू झालेला आहे, ग्राहक संरक्षण कायदा 2019. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरील अनुचित व्यापार प्रतिबंध नियमांचा समावेश या कायद्यात करण्यात आलेला आहे. तर हे देखील विधान जे आहे तर ते योग्य आहे. तर या अंतर्गत जे आहे तर ते अनुचित व्यापार प्रतिबंध नियमांचा समावेश करण्यात या कायद्यात करण्यात आलेला आहे ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरील. आणि सी विधान काय आहे, ग्राहक विवाद निवारण आयोगाच्या शिफारशीनुसार 10 लाख रुपयापर्यंतच्या तक्रारींसाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही. तर हे जे विधान जे आहे तर ते चुकीचे ठरते.
तर लक्षात घ्या, इथे 10 लाख नाही तर इथे किती होतं तर 5 लाख होतं. तर 5 लाख रुपयापर्यंतच्या ज्या तक्रारी होत्या त्यासाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही असं सांगितलं होतं. तर त्यांनी 10 लाख दिले म्हणून फक्त सी जे आहे तर ते चुकीचं आहे. बाकीचे दोन हा 20 जुलै 2020ला लागू करण्यात आला आणि ई कॉमर्सवरील प्लॅटफॉर्मवरील अनुसूचित व्यापार प्रतिबंध नियमांचा समावेश या कायद्यात करण्यात आलेला आहे. फक्त सी जे आहे तर ते चुकीचं आहे, तिथे 10 लाख नाही तर ते 5 लाखपर्यंतच्या तक्रारीसाठी आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 4, नुकताच प्रक्षेपित झालेला KROL 85 हा कोणत्या देशाचा गुप्तचर उपग्रह आहे? तर लक्षात घ्या, विविध देशांनी पाठवलेले उपग्रहांसंबंधी माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर हा जो आहे तर तो USA अमेरिकेचा हा गुप्तचर उपग्रह आहे AROL 85. लक्षात घ्या, ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 5, ओमिक्रॉन प्रकार शोधणारे भारतातील पहिले RT-PCR kit ओमिश्युअर कोणत्या कंपनीने विकसित केले आहे? तर त्यावेळेस कोरोना संबंधित हा महत्त्वाचा असा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, टाटा MD या कंपनीने जे ओमिक्रॉन प्रकार शोधणारे भारतातील पहिले RT-PCR kit जे आहे ओमिश्युअर हे विकसित केले होते टाटा MD या कंपनीने. ऑप्शन 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 6, खालील वर्णनावरून व्यक्ती ओळखा. तर आता 3 वाक्य दिलेत, त्यावरून कोणत्या व्यक्तीचं वर्णन आहे ते आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर काय दिले, 2000मध्ये त्यांनी प्रथम माई या चित्रपटामध्ये काम केले. ग्रॅमी पुरस्काराकरता नामांकन मिळालेल्या पहिल्या भारतीय गायिका. त्यांनी नुकतेच महाराष्ट्र भूषण 2021ने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर लक्षात घ्या, कोण आहे तर त्या आशा भोसले आहेत. आशा भोसले यांना 2021मध्ये त्यावेळेस म्हणजे त्यावेळेचा करंट अफेअरचा प्रश्न होता, त्यावेळेस त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळालेला होता. आणि 2013मध्ये त्यांनी माई या चित्रपटामध्ये काम केलेले आहे. आणि ग्रॅमी पुरस्कार म्हणजे संगीतातील एक म्हणजे महत्त्वाचा मानला जाणारा असा ग्रॅमी पुरस्कार असतो, तर त्या मिळवलेल्या त्या पहिल्या भारतीय गायिका आहेत. कोण आहेत तर त्या आशा भोसले आहेत. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. सॉरी, ऑप्शन 2 आशा भोसले हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या संस्थेने चेक पेमेंटसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टीम PPS विकसित केले आहे? तर लक्षात घ्या, तेव्हा पॉझिटिव्ह पे सिस्टीम म्हणजे PPS जे आहे तर ते कोणी चालू केले होतं? तर National Payment Corporation of India, NPCI जे आहे आपली National Payment Corporation of India, याद्वारे चेक पेमेंटसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टीम PPS विकसित केले गेले होते NPCIद्वारे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 8, भारताच्या महत्त्वाकांक्षी गगनयान या अंतरिक्ष मोहिमेला खालीलपैकी कोणत्या देशाचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलेले आहे?
तर लक्षात घ्या, या मोहिमेसाठी आपल्याला फ्रान्स या देशाकडून जे आहे तर ते महत्त्वाचे त्यावेळेस सहकार्य लाभले होते गगनयान या अंतरिक्ष मोहिमेसाठी. ऑप्शन 4 फ्रान्स हे आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 9, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण म्हणजेच NFRAचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात घ्या, महत्त्वाचे जे काही पदे आहेत आणि त्या पदावरती नियुक्त होणाऱ्या व्यक्ती यासंबंधी तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. तर नुकतेच जर तुम्ही पाहिलं तर आत्ताच काल 1-2 दिवसापूर्वीच तुम्ही जर पाहिलं तर आपले भारताचे नवीन RBIचे गव्हर्नर त्यांची निवड झालेली आहे. लक्षात घ्या, तर नवीन आता RBIचे गव्हर्नर कोण बनलेले आहेत? तर नुकतेच जे RBIचे गव्हर्नर झालेले आहेत तर कोण आहेत? संजय मल्होत्रा आहेत. लक्षात घ्या, हे संजय मल्होत्रा जे आहेत तर ते आपल्या देशाचे या अगोदर महसूल सचिव होते. त्यानंतर त्यांनी आता RBIचे गव्हर्नर होण्याचा, नवीन गव्हर्नर होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. संजय मल्होत्रा हे देखील लक्षात ठेवा. तर तेव्हा राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण NFRAचे अध्यक्ष म्हणून अजय भूषण पांडे यांची निवड करण्यात आली होती. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 10, सर्वोच्च न्यायालयाने ऑक्टोबर 2021मध्ये न्यायमूर्ती RV Raveendran समिती खालीलपैकी कोणत्या उद्देशासाठी नेमलेली आहे? तर आता इथे आपल्याला काही उद्देश दिले, त्यापैकी कशासाठी ही समिती नेमली होती आपल्याला निवडायचं आहे. तर लक्षात घ्या, ही जी समिती होती सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती RV Raveendran समिती जी होती तर ती पेन गॅस प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, जो काही पे गॅस आहे, पे गॅसेस जे असतात त्याचे स्नूपिंग नो इन्क्वायरी, म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं पे गॅसची प्रकरणातील चौकशी समितीसाठी ही RV Ravindran समिती स्थापन करण्यात आली होती. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 11, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने my CGHS हे मोबाईल ॲप लॉन्च, म्हणजे हे मोबाईल ॲप्लिकेशन जे होतं my CGHS, तर हे ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. तर हे कोणी केलेलं होतं? तर आपल्या आरोग्य मंत्रालयाद्वारे हे my CGHS जे आहे तर ते मोबाईल ॲप त्यावेळेस लॉन्च करण्यात आलं होतं. तर CGHSचा अर्थ आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, म्हणजे जे काय तुमचं मेडिकलशी संबंधित रेकॉर्ड आहे तर ते ठेवण्यासाठी ॲपची म्हणजे ॲप्लिकेशन लॉन्च केलं होतं आरोग्य मंत्रालयाद्वारे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या देशाने 2022चा कॉम्पिट्स ॲक्ट लॉन्च केलेला आहे? तर लक्षात घ्या, 2022मध्ये हा कॉम्पिट्स ॲक्ट जो होता तर तो अमेरिका या देशाने लॉन्च केला होता. त्यावेळीचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. USAद्वारे हा कॉम्पिट्स ॲक्ट जो आहे तर तो लॉन्च करण्यात आलेला होता. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 13, 16वी जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धा ऑगस्ट 2021मध्ये खालीलपैकी कोणत्या देशात पार पडलेली आहे? तर लक्षात घ्या, 16वी म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर ही जी होती तर ती पोलंड या देशामध्ये पार पडलेली होती 16वी जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धा. तर लक्षात घ्या, तुम्ही सध्याला 2023 आणि 24मध्ये झालेल्या ज्या काही स्पर्धा आहेत त्या कुठल्या देशात घडल्या व कोणी जिंकल्या याच्यावर फक्त तुम्ही लक्ष ठेवा, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 14. कुष्ठ रोगासाठीचा आंतरराष्ट्रीय गांधी पुरस्कार 2021 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या, कुष्ठ रोगासंबंधित जो गांधी पुरस्कार दिला जातो, आंतरराष्ट्रीय गांधी पुरस्कार, तो 2021चा डॉक्टर भूषण कुमार यांना मिळालेला होता. कोणाला? डॉक्टर भूषण कुमार यांना. म्हणजे महत्त्वाचे असे पुरस्कार जे ज्या वर्षी जाहीर केलेले म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड म्हणा किंवा अजून जे काही आपले अवॉर्ड असतात म्हणजे साहित्य अकादमी अवॉर्ड, ज्ञानदीप पुरस्कार, या संबंधित तुम्ही माहिती ठेवा. तर सध्या 2023-24वर कॉन्सन्ट्रेट करा. डॉक्टर भूषण कुमार यांना मिळाला होता 2021चा गांधी पुरस्कार. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. पशुधन गणना 2019 नुसार महाराष्ट्र राज्याच्या देशामध्ये पशुधनाच्या बाबतीत कितवा क्रमांक लागतो? तर पशुधनाबाबतीत आपल्या महाराष्ट्राचा राज्याचा त्यावेळेस कितवा क्रमांक होता? तर 7वा क्रमांक होता एक देशामध्ये आपल्या महाराष्ट्राचा. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 16. तर आता इथून पुढचे जे प्रश्न आहेत तर ते आपल्या पॉलिटी संबंधित आहेत. तर काय दिलेलं आहे? राज्यपाल पदाचा कालावधीबाबत खालीलपैकी कोणती कथने बरोबर आहेत? तर राज्यपाल पदाच्या कालावधी बाबतीत आपल्याला योग्य विधाने निवडायची आहेत. ABCD 4 विधाने दिलेली आहेत. तर आता ए विधानामध्ये काय दिलेलं आहे? राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. तर बरोबर आहे, राष्ट्रपतीचे प्रतिनिधी म्हणून ते राज्यावर कार्य पार पाडतात, म्हणून ते त्यांची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावर राहतात. तसेच राज्यपाल स्वखुशीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. तर बरोबर आहे, त्यांची जर इच्छाच नसेल पदावरती काम करायची तर ते राजीनामा देऊ शकतात. राज्यपालांची नियुक्ती सर्वसाधारणपणे जी आहे तर ती 5 वर्षासाठी असते. तर सर्वसाधारणपणे 5 वर्षासाठी केली जाते आणि दुसरी व्यक्ती पद स्वीकारेपर्यंत राज्यपाल आपला पदावर राहतात. तर बरोबर आहे, जोपर्यंत दुसरी व्यक्ती त्या पदावरती निवड होत नाही तोपर्यंत राज्यपाल जे आहे तर ते त्याच पदावरती राहतात. तर सध्याचे आपले राज्यपाल कोण आहेत महाराष्ट्र राज्याचे ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर हे चारही जे ऑप्शन आहेत तर ते वरीलपैकी सर्व पर्याय जे आहेत तर ते राज्यपाल पदासंबंधित बरोबर आहेत. हे ऑप्शन 4 मध्ये तुम्हाला दिलेले आहे, सर्व विधाने योग्य आहेत.
तर हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, तर तो रद्द करण्यात आलेला होता. तर इथे कोणते विधान बरोबर नाहीत असं विचारलं होतं. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 315 ते 323 मध्ये तरतूद आहे, तर हे योग्य होतं. हे आयोग राज्य शासन तथा इथे केंद्र शासनासाठी कार्य करतं म्हणले, तर हे चुकीचं होतं. या आयोगाने निवड केलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका तर केंद्र शासन नाही तर राज्य शासन करत असतं, हे देखील चुकीचं होतं. आणि आयोगाचा अध्यक्ष व सदस्यांच्या नेमणुका राज्य शासनाकडून केल्या जातात, तर त्या राज्यपालाकडून केल्या जातात, हे विधान चुकीचं होतं. म्हणून तिन्ही विधान चुकीचे होते BCD, म्हणून हा प्रश्न रद्द झाला होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 18. भारतात संसद आणि राज्य विधान मंडळाच्या निवडणुका टिंबटिंबद्वारे आयोजित केल्या जातात. तर लक्षात घ्या, संसद आणि राज्य विधानसभा जी असते आपली आमदारकीची निवडणूक, ती जी आहे तर ती भारताच्या निर्वाचन आयोगाद्वारे घेतली जाते. कुठल्या? आपला जो केंद्रीय निवडणूक आयोग आहे तर त्याद्वारेच आपल्या भारताच्या संसद म्हणजे लोकसभेच्या, राज्यसभेच्या तसेच राज्य विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत तर त्या भारतीय निर्वाचन आयोगाद्वारे आयोजित केल्या जातात. ऑप्शन 4 या प्रश्नाचा योग्य आन्सर असणार आहे. आणि बाकीच्या ज्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपरिषदा यांच्या ज्या निवडणुका आहेत तर त्या राज्य निवडणूक आयोगाद्वारे घेतल्या जातात, हे देखील लक्षात घ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 19. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात मुख्यमंत्री यांची कर्तव्ये स्पष्ट केलेली आहेत? तर लक्षात घ्या, मुख्यमंत्र्याची जी कर्तव्ये आहेत तर ती कलम 167 मध्ये देण्यात आलेली आहेत. मुख्यमंत्र्यासंबंधित 167 कलम तुम्ही पाठच करून ठेवा. त्यांची जी कर्तव्ये आहेत मुख्यमंत्र्याची 167 मध्ये देण्यात आलेली आहेत. 165 मध्ये तुम्ही जर पाहिलं तर आपला राज्याचा महाधिवक्ता असतो. 164 मध्ये मंत्र्यांची संख्या वगैरे निश्चित केलेली आहे. तर 167 मध्ये मुख्यमंत्र्यांची कर्तव्य आहेत. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 20. खालीलपैकी कोणती समिती पंचायत राज संबंधित नाही? म्हणजे पंचायत राज संबंधित नसलेली समिती आपल्याला इथे निवडायची आहे. तर पहिली समिती कोणती आहे? तर अशोक मेहता समिती. तर ही पंचायत राज संबंधी केंद्राची समिती होती 1977 मध्ये. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर LM Singhvi समिती ही एक जी आहे तर ती पंचायत राज संबंधित आहे आणि थंगन समिती ही देखील पंचायत राज समिती आहे, समिती संबंधित आहे. पण राजमन्नार समिती जी आहे तर ती पंचायत राज संबंधित नाही, म्हणून आपलं योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2. तर राजमन्नार समिती कशा संबंधित होती? तर केंद्र राज्य संबंधाशी संबंधित होती. 1969 मध्ये राजमन्नार यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आलेली होती. लक्षात घ्या, केंद्र राज्य संबंधित ही समिती होती. बाकीच्या अशोक मेहता, थंगन समिती आणि LM Singhvi समिती ह्या स्थानिक स्वराज्य म्हणजे आपल्या पंचायत समितीची पंचायत राज म्हणजे पंचायत राज्यासंबंधित हे संबंधित होत्या. थंगन समिती, अशोक मेहता समिती व LM Singhvi समिती. पुढे पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 22, 73व्या संविधान संशोधन अधिनियम 1993नुसार, म्हणजे 73वी घटना दुरुस्ती 1993नुसार ग्रामपंचायतींना देण्यात आलेल्या नवीन जबाबदाऱ्या कोणत्या होत्या? 73व्या घटना दुरुस्तीने नवीन जबाबदाऱ्या ज्या काही ग्रामपंचायतीला देण्यात आलेल्या होत्या त्यापैकी त्या कोणत्या होत्या? तर भूमी सुधार कायदा लागू करणे, तर ही एक जबाबदारी होती. वनोद्योग, लघु व कुटीर उद्योगांचा विकास करणे ही एक जबाबदारी होती आणि तांत्रिक व व्यावसायिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे ही एक जबाबदारी होती. पण आता वरीलपैकी कोणते वाक्य बरोबर नाही? तर लक्षात घ्या, गावातील जनतेसाठी मनोरंजनाची व्यवस्था करा असं कोणतीही जबाबदारी दिलेली नव्हती. गावातील जनतेसाठी मनोरंजनाची तुम्ही व्यवस्था करा असं काहीही दिलेलं नव्हतं. ऑप्शन डी वगळता इतर 3 जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या, म्हणजे बरोबर नसलेलं आहे फक्त डी ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 23, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद केलेले आहे? तर वरच मी सांगितलं होतं, प्रत्येक राज्यासाठी महाधिवक्ता जो आहे तर तो कलम 165 नुसार असावा असं नमूद केलेलं आहे आपल्या राज्यघटनेमध्ये. ऑप्शन 4 आपलं कलम 165 या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 24, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? तर लक्षात घ्या, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते आणि त्यांच्या खाली इतर काही सदस्य होते. त्यापैकी एक कोण आहे तर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. त्याप्रमाणे के. एम. मुन्शी देखील होते, पण वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू व डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे या समितीचे सदस्य नव्हते. फक्त अल्लादी कृष्णस्वामी अय्यर या दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय असेल. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 25, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? तर घेतलेले नाही असं विचारले, फक्त हे वाचत जावा, इथून सगळं प्रश्न तुमचा, तुम्ही उत्तर बरोबर काढता हो या नाही या एका वाक्यामुळे तुमचं उत्तर चुकू शकतं. तर घेतलेलं नाही तर आपण काय काय घेतलंय? सरकारचे संसदीय शासन पद्धती म्हणजे सरकारी संसदीय स्वरूप घेतलेलं आहे. सरकारचे मंत्रिमंडळाचे स्वरूप म्हणजे आपले जे काही मंत्रिमंडळ आहे त्याचे स्वरूप घेतलेलं आहे. कायद्याचे राज्य ही प्रक्रिया घेतलेली आहे आणि समवर्ती सूची जी आहे तर ते आपण ऑस्ट्रेलिया या देशाकडून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, कुठल्या देशाकडून? ऑस्ट्रेलिया देशाकडून. म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर ते ब्रिटिश राज्यघटनेचं वैशिष्ट्य नाही असं आपल्याला म्हणता येईल. समवर्ती सूची जे की ऑस्ट्रेलिया यांच्या घटनेकडून आपण घेतलेलं आहे. ऑप्शन 4 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला MPSC गट ब चा दिनांक 8 ऑक्टोबर 2022 साली झाला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे भाग 1 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.